Good morning. चला तर आज तुमच्याबरोबर ना मी शेअर करणार आहे की कशा प्रकारे मी डोश्याचं पीठ तयार करते आणि मस्त एकदम छान सॉफ्ट आपल्याला हवे तसे डोसे आपण काढू शकतो. तर ही रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, कारण मला खूप वेळा ना माझ्या डोशांचे व्हिडिओ पाहून मला कमेंट्स आलेले होते आणि आज करेन उद्या करेन म्हणता म्हणता ते काही व्हिडिओ मी बनवलेच नव्हते. तर आज म्हटलं चला, तर रात्री मी झोपायच्या आधी तांदूळ आणि उडदाची डाळ, म्हणजे 4 वाटी तांदूळ जसं आपण घेतलं तर 1 ते 1.5 वाटी उडदाची डाळ, तर असं प्रपोर्शन मी घेतलेलं आणि रात्री धुवून वगैरे स्वच्छ करून ते मी थोड्याशा गरम पाण्यामध्ये भिजत घातलेलं आणि रात्रभर ठेवून दिलं. आणि आता उठल्यानंतर सगळ्यात आधी मी वाटायला घेतलेलं आहे आणि जे पाणी आहे ना आपण भिजवायला ठेवलेलं त्याच पाण्यामध्येच आपल्याला हे वाटायचं आहे, वेगळं पाणी घालायचं नाही. आणि आता इथे मी थोडेसे पोहेसुद्धा भिजत घालते. खरं तर उशीर झाला, पोहे सुरुवातीलाच भिजत घालायला पाहिजे होते. मग ते 15 मिनटं छान भिजले ना की त्याच्यानंतर ते सुद्धा याच्यात घालायचे आणि पोहे घालून मस्त बारीक असं वाटून घ्यायचं. पोहे घातल्यामुळे ना आपले जे सॉफ्ट आणि एकदम असे हवे असतात ना आपल्याला डोसे मस्त होतात. आणि याच पिठाचे तुम्ही इडलीसुद्धा बनवू शकता किंवा अप्पे बनवू शकता. तर तुम्हाला मी दाखवते पीठ कशा प्रकारे मस्त होते. आता माझं झाकण निघतं कारण मी प्लेट ठेवते म्हणून दाखवते, तुम्ही झाकण काढू नका. आणि एकदम छान असं बारीक स्मूथ बॅटर असं तयार होत आहे. आणि हे बॅटर ना काढल्यानंतर याच्यामध्ये काही घालायचं नाही, थोडंसंच पाणी घालायचं आणि त्यानंतर आपल्याला ते साईडला ठेवून द्यायचं एक 10-15 मिनटं. त्यानंतर आपण डोसे बनवू शकतो. आणि आता हे जे भांडं आहे ना ह्याच्यात राहिलेलं जे पीठ असतं ते वेस्ट न करता आपल्याला काय करायचं, थोडंसंच पाणी याच्यामध्ये घालायचं आणि त्यानंतर मिक्सरला पुन्हा आपल्याला एक फक्त असं पुश करायचं आणि काढून टाकायचं. त्याच्याने काय होतं माहिती आहे, सगळं जे साईडला लागलेलं पीठ असतं ना ते सुद्धा पूर्ण निघतं आणि भांडंसुद्धा क्लीन होतं, म्हणजे घासताना ते आपल्याला जास्त अवघड वाटत नाही. आणि हे पहा अशा प्रकारे झालेलं आहे. तर ताबडतोब ते भांडंसुद्धा मी धुवून घेते. आणि इथे हे जे पाणी आहे ना हे टाकून देणार नाही आहे, तर याला एक आपण हेअर सिरम म्हणून आपलं जसं आपण केसांना सिरम लावतो त्या प्रकारे ना आंघोळीच्या आधी एक 15 मिनटं लावून ठेवायचं आणि नंतर आंघोळ करायची. खरंच केसांना खूप एकदम सॉफ्ट आणि स्मूथनेस येतं. आणि हे पहा भांडं ताबडतोब धुवून घेतलं, कारण उष्टात ठेवलं ना की पुन्हा ते सगळं पीठ सुकतं. आणि सगळ्यात शेवटी थोडंसं पाणी घातलं आणि चांगलं त्याला ते 1-1.5 मिनटं मी फेटून घेणार आहे. जेवढं आपण छान फेटू ना तेवढे आपले डोसे म्हणा, इडली म्हणा किंवा अप्पे एकदम सॉफ्ट आणि मस्त होणार आहेत. तिघांसाठीही आपल्याला सेम बॅटर करायचं आहे, काहीही डिफरन्सेस मी करत नाही. याचेच मी एकदम क्रिस्पी असे मस्त डोसेसुद्धा काढते, याचेच मी एकदम सॉफ्ट असे मस्त इडली आणि अप्पेसुद्धा बनवते. तर आता हे बॅटर ना एक 10-15 मिनटं साईडला ठेवून देते. तोपर्यंत जेवढी काही भांडी पडलेली आहे सगळी मी घासून क्लीन करते.
आणि आता पहा, इथे मी थोडंसं सेपरेट असं बॅटर घेतलेलं आहे. त्यात थोडं पाणी आणि मीठ घातलं, जसं आपल्याला डोश्यासाठी लागतं ना कन्सिस्टन्सी त्या अकॉर्डिंग. आणि तवा जो आहे ना रेग्युलर माझ्या चपातीचा तवा आहे त्याच्यावरच मी करते. तर या तव्याला मी स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर त्याच्यावरती थोडंसं तेल शिंपडलं आणि पाणी घातलं, म्हणजे पाणी पण शिंपडलं. त्याच्यानंतर त्याला पूर्ण मी कपड्याने पुसून घेतलं आणि आता डायरेक्ट मी त्याच्यावरती डोसा घातलेला आहे. इतका छान आणि स्मूथ असं पूर्ण बॅटर स्प्रेड झालेलं आहे आणि एका मिनटातच डोसा अगदी छान असा सुटायला पण लागलेला आहे. तर पहिलाच डोसा आहे ना, तर काही वेळेला काय होतं की पहिला डोसा काही वेळेला चिकटतो, पण काही हरकत नाही. पहिला किंवा दुसरा डोसा चिकटल्यानंतर व्यवस्थित पुन्हा त्याला तव्याला तेल लावायचं, पाणी शिंपडायचं, चांगलं पुसून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा आपल्याला त्याच्यावरती डोसा घालायचा आणि तो एवढा सुंदर मस्त निघतो ना, तुम्हाला कळणारही नाही की नॉनस्टिक तवा नाही आहे. एकदम मस्त पटापट आपले डोसे निघायला सुरुवात होतात. तर हा पहिला असूनसुद्धा छानच निघाला. तर पाहू शकता किती मस्त एकदम जाळीदार छान डोसा झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला डोसे बनवण्यासाठी किंवा इतर काही बनवण्यासाठी हे हेल्पफुल वाटलं का ते कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा. Till then bye.